अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता टाईम झालेला आहे साडेपाच आणि आपण ग्राउंडवर उभा आहे. बघा, हा स्पेशल व्हिडिओ आहे अग्निवीरच्या विद्यार्थ्यांसाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे नागपुरी आरोचे विद्यार्थी आहेत, तुम्हाला माहिती आहे कोल्हापुरी आरोच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं, तर नागपुरी आरोच्या विद्यार्थ्यांचं फिजिकल आहे. तुम्हा तुम्ही एक्झाममध्ये क्वालिफाय आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःला असं समजू नका की बा माझं नाव मेरिटमध्ये येणारच. तुमचं फिजिकल जे आहे, जे ग्राउंड आलं आहे, फिजिकलचं कॅल्क्युलेशन आणि तुमच्या एक्झामचं कॅल्क्युलेशन करून नंतर मेडिकल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सर्व झाल्यानंतर फायनली मेरिटमध्ये मेरिटचा तुम्हाला इंतजार करायचा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त फिजिकलमध्ये तुम्ही जास्त आउट ऑफ मार्क्स घेण्याची कोशिश करा. कारण कसं असतं की जर फिजिकलमध्ये जर तुम्हाला अठ्ठ्याऐंशी पडले किंवा शंभर पडले, त्यानंतर एक्झाममध्ये तुम्हाला किती मार्क्स पडले, हे जे मार्क्स आहेत, जसे एक्झाममध्ये तुम्हाला मार्क्स पडले पन्नासपैकी पस्तीस आणि फिजिकलमध्ये अठ्ठ्याऐंशी, तर त्याचं कॅल्क्युलेशन होते. आणि जर पेपरमध्ये मार्क्स असतील तुम्हाला चाळीस आणि फिजिकलमध्ये असतील शंभरपैकी शंभर, त्याचं कॅल्क्युलेशन होते. तर अशा हिशोबानं विद्यार्थी कट होऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पुन्हा तुम्हाला शुभेच्छा आहेत की येणाऱ्या नागपूर आरोचे जे विद्यार्थी आहेत, तर अशा सर्व विद्यार्थ्यांचं फिजिकल फिजिकलची तुम्ही तयारी बंद करू नका. आणि लास्ट काही दिवस बाकी आहेत, जास्तीत जास्त पंधरा दिवस बाकी आहेत, पंधरा, तर त्याच्या हिशोबानं तुमचं डायटिंग असणं गरजेचं आहे. तर स्वतःवर थोडं लक्ष द्या, स्वतः थोडा वेळ द्या आणि डायटिंग एकदम बेस्ट करा. थोडं खायाप्याकडे लक्ष द्या, कारण भरती आहे, करिअरचा विषय आहे. तर ताकद तर प्रत्येक विद्यार्थीच लावते, परंतु ज्याच्या बॉडीमध्ये दम आहे तर असा विद्यार्थी त्या ठिकाणी आपली बॉडी पुश करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस बंद करू नका. प्रॅक्टिस जेमतेम आखरी चार पाच दिवस बंद करा, बस चार दिवस भरपूर झालं. पण तोपर्यंत जर तुम्हाला असं वाटत असेल मग मी दोन टाईम जास्त माझ्यानं होते, तर एक टाईम करा, परंतु तुम्हाला रात्रदिवस एक करणं गरजेचं आहे. आणि यावर्षी अग्निवीरची जी वर्दी आहे ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी उभा आहे सध्या समर्थ कॅरियर अकॅडमीच्या चारशे मीटर ट्रॅकवर. तर बघा, आता विद्यार्थी येत आहे आणि इथं जबरदस्त प्रॅक्टिस होत असते रोज. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अग्निवीरबद्दल कुठलाही काही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या प्रत्येक यूट्यूबच्या व्हिडिओवर मोबाईल नंबर आहे, तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. माझा मोबाईल नोट कर मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा पर्सनल मोबाईल नंबर आहे. तर तुम्ही कॉल करू शकता सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत. रात्री नऊच्या नंतर मी कोणाचा कॉल रिसीव्ह करत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या अग्निवीर भरतीमध्ये अग्निवीरची जी वर्दी आहे ते तुम्हाला चढल्याशिवाय राहणार नाही. Thank you. Jai Hind.